नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अद्रक पीक आता चांगली वाढगीड चांगली झालेली आहे बघा. या अशा आपलं अद्रक पीक आहे ना, अद्रक पिकाला जर या अशा नवीन कोंब जर लंबे दांडे निघत असेल ना हे, तर समजून घ्या तुमच्या अद्रक पिकाची वाढ चांगली होत आहे. पण शेतकरी मित्रांनो, अद्रक पिकाला खत व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. आता अद्रक पिकाला पोटॅशची जास्त गरज आहे बघा. ही पोटॅशची कमतरता आहे म्हणून हे अद्रक असं करपत आहे. अद्रक पिकाला पोटॅश सगळ्यात जास्त पाहिजे. तुम्ही कुठल्याही प्रकारचं नऊ चोवीस चोवीस, आठ चोवीस चोवीस, नाहीतर मग दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा या खताचा वापर करायला पाहिजे. हे पहा, पोटॅशची कमतरता आहे आणि आपण सुद्धा तेच खत टाकलेलं आहे. बघा, आपण टाकलेलं आहे नऊ चोवीस चोवीस प्लस मायक्रोन्यूटॉन, त्याच्यामध्ये मायक्रोन्यूटॉन पण आहे. हे बघा, sulphur, magnesium, zinc, boron के सात. ही थोडी थैली महाग आहे, पण एकरी एक बॅग याचं याचा वापर करायला पाहिजे. आणि आपण त्याच्यामध्ये घेतला आहे वीस वीस तेरा. हे आपलं तीस गुंठे क्षेत्र आहे, याच्याकरता आपण एक नऊ चोवीस चोवीस घेतली आहे आणि एक घेतली आहे वीस वीस तेराची ती बॅग. आता आपल्याला याच्यानंतर पुन्हा एकदाच खत टाकायचं आहे. बादमध्ये जे सोडायचं ते ड्रिपनं सोडू. तुम्ही पण अशा प्रकारे खत व्यवस्थापन करा, जेणेकरून तुमची जी पोटॅशची डिफिशियन्सी आहे ती कमी होईल. फॉस्फरस पण आहे याचे चोवीस टक्के आणि नायट्रोजन नऊ टक्के, म्हणजे झाडाला जेवढी गरज आहे नायट्रोजनची इथून पुढे तेवढंच नायट्रोजन आहे, फॉस्फरस आणि पोटॅश हे सारख्या प्रमाणात आहे. तुम्ही पण अशा प्रकारे या खताचा वापर करा आणि डी एफच्या कॅनीचा वापर करा, जेणेकरून तुमचं उत्पन्न चांगलं येईल. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.